ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याता,
डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याता.
डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गातो गुणगान हो.
गुणगान हो, शिवप्रभूच गात गुणगान हो, शिवप्रभूच गात गुणगान हो. धीर धीर धीर.
आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, नगद नारायणाला, दुसरे वंदन महादेव बाबाला. शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी भातकुड गावाला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. शाहीर कल्याण
गातो पोवाड्याला गातो पोवाड्याला निराजी, गातो पोवाड्याला निराजी, गातो पोवाड्याला निराजी रजी रजी.
अभू वैकुंठ भूमीवरी प्रवरेच्या तीरी असे देवगरी, दत्त मंदिर यावे पाहण्यास,
दत्त मंदिर यावे पाहण्यास,
गुरु भास्कर गिरी आशीर्वादास.
गुरु भास्कर गिरी आशीर्वादात.
शाहीर कल्याण पवाडा गाणार हो, शाहीर कल्याण पवाडा गाणार.
शाहीर गाणार हो, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो. धीर धीर धीर.
शाहिराचा खणाला डब, शाबास. शाहिराचा खणाला डब, उडाली झोप, झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा,
रण मैदानी उडवा घोडा.
रण मैदानी उडवा घोडा.
शाहिराचा ऐका पोवाडा हो, शाहिराचा ऐका पोवाडा.
शाहीर हो, शाहीराचा ऐका पोवाडा हो. धीर धीर धीर.
धन्य धन्य शिवाजी महाराज अवतरले वीर, शिवनेरीवर जिजाऊ माता पाळणा हलविणार,
जिजाऊ माता पाळणा हलविणार, उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो.
महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार.
धीर धीर धीर.
छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराष्ट्राच्या कुशीत, राजमाता जिजाऊ साहेबांच्या कुशीत. शिवरायाच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था, भर दिवसा स्त्रियांच्या वरती अत्याचार होत होता. तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता, देवाधिकाची विटंबना या ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्रात. पण अशा वेळेला लखोजीराजे जाधव यांची कन्या जिजाऊ साहेब, मालोजीराजे भोसले यांची चिरंजीव शहाजी राजाशी विवाह झाला. जाधवांची कन्या भोसल्यांची सून झाली आणि भोसल्यांच्या घरात प्रवेश करतात जिजाबाईनं या देशाची, या महाराष्ट्राची अवस्था पाहिली, वाईट वाटलं, पळतच देवघरामध्ये गेल्या. आई जगदंबेला, तुळजा भवानीला नवस केला. काय म्हणाल्या? नाही जात हिंदू धर्माला, जिजाबाई बोलती अंबेला, एक बाळ द्यावा गे मला, दैत्याचा नाश करण्याला देवी समोर पदर पसरीला, आई भवानी पावन अवतारा पावन.
पावन अवतारा हरी, पावन अवतारा हरी, पावन अवतारा हरी.
जगदंब जगदंब. जिजाबाईनं देवीला नवस केला. काही दिवसाचा काळ गेला, देवीनं मासाहेबांना प्रसाद दिला, मासाहेबाला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ येतात, बायकोला विचारलं जिजाऊ साहेबांना, राणी साहेबा आम्हाला कळालं डोहाळे लागले, आनंद आहे, काही खावंसं वाटतंय का? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात. कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतो, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं, कोणाला चिंच आवडते. काही काही तर खडे मातीच खातात. आम्हाला डोहाळे लागले, पण माती खडे खाणं हे महासाहेबांना डोहाळे नव्हते. जिजाऊ साहेबांना काय मागितलं शहाजी राजाला? तुमचा पोशाख हवा आम्हाला. पोशाख राजानं दिला, कमरेला शेला बांधिला, चिरटोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला, खबरदार शब्द उमटला.
शब्द उमटला विरारी, शब्द उमटला विरारी, उमखरला निराणी.
राज, मला असं वाटतं मी घोड्यावर बसावं, पोटातल्या बाळाला शिकवावं. बाळा, माझ्यावर रागू नकोस, तुझी आई तू गर्भात असताना तुला घोड्यावरती का बसवते याचं कारण आहे, उद्या तुझा जन्म झाला तुला असंच घोड्यावरती बसून रयतेचं काम करायचंय बाळा, माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भसंस्कार आहे. नऊ महिने नऊ दिवसाचा काळ झाला. जिजाबाई मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. शिवनेरी गड पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात शिवनेरी नावाचा गड. जन्माची तारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस तारखेप्रमाणे, तिथीप्रमाणे फाल्गुन वद्य तृतीया, उत्तरायण, शिशिर ऋतू आणि वार शुक्रवार. या दिवशी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला असला तरी एकोणीस फेब्रुवारीच्या अगोदर दोन तीन दिवस जिजाऊ साहेबांचा मुक्काम कुठे होता? तुम्हाला मला स्वाभिमान वाटावा. नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, तिथे होता. म्हणजे अजून दोन दिवस जिजाबाईचा मुक्काम जर नगर जिल्ह्यात वाढला असता तर महाराजांच्या जन्माची नोंद पुणे जिल्ह्याऐवजी नगर जिल्ह्यात, जुन्नर ऐवजी संगमनेर तालुक्यात, शिवनेरी ऐवजी पेमगिरीच्या किल्ल्यावर झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव सोडावा लागला आणि रातोरात पेमगिरीवरून मासाहेब शिवनेरीवरती गेल्या. रात्रीची वेळ, मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं. दिवस उगवला, दुपार झाली. सायंकाळच्या वेळेला सूर्य अस्ताला गेला आणि एकीकडे नव्या युगाचा भगव्या शिवसूर्याचा उदय झाला. किल्ल्यातून एक बाई पळत आली. अहो, ऐकलं काय झालं? मासाहेब प्रसूत झाल्या, मुलगा झाला, मुलगा. कुणाला मुलगा झाला? जिजाऊ साहेबाला. मुलगा झाला शहाजी राजाला. मुलगा झाला सह्याद्रीला. मुलगा झाला महाराष्ट्राला. नवे नवे मुलगा झाला भारत मातेला. एकेकाळी सह्याद्री हसला, आनंद त्याला कसला? सह्याद्री तो बाल जन्मला, मुलगा झाला राणी साहेबाला शहाजी राजा.
नावाला शहाजी राजा नाजी राजा शहाजी राजा नाजी राजा.
बाळाचं नाव काय ठेवायचं? आया बाया जमल्या. उमाबाई बोलले जिजाला, काय ठेवायचं सांग नावाला. जिजाबाई बोलल्या सर्वाला, शिवाजी ठेवा नावाला.
ठेवा नावाला जिराजी, ठेवा नावाला जिराजी, ठेवा नावाला जिराजी.
शिवाजीच का? शिवाजीच नाव का? एक तर गड शिवनेरी होता. गडाच्या दुसऱ्या टप्प्यावरती एक मंदिर आहे शिवाई मातेचे. शिवाई देवी आणि शिवनेरी याचं समीकरण साधून मासाहेबांनी बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. सी शिस्तप्रिय, वा वाणीत तेज आणि जी जिजाऊचे सुपुत्र ते नाव शिवाजी. म्हणून झाले बहु होतीलही बहु, परी याची समहास. अरे जगाच्या पाठीवर अनेक राजे आले आणि गेले, त्यांनी काय केलं? समाजाला अडवलं, नडवलं, पिडवलं, रडवलं, छळवलं, माय मावल्यावर अत्याचार केले आणि गेले. अत्याचार करणाऱ्या राजाची नोंद इतिहासाने आणि समाज ठेवत नाही. पण शिवाजी राजे जन्माला आले. समोरून येणारी स्त्री कुठल्या जातीची आणि धर्माची आहे याचा विचार न करता त्या स्त्रीला आईचा आणि बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून महाराजांच्या मृत्यूची वार्ती वार्ता औरंगजेबाला कळल्यानंतर सुद्धा औरंगजेब दरबारात म्हणाला होता, पश्चिम दिशेला तोंड केला आणि तो म्हणाला, ए मेरे मालिक, जन्नत के दरवाजे खुले रखना, शेर शिवाजी आ रहा है. मां बहन की इज्जत करने वाला, उनकी रक्षा करने वाला, ऐसा राजा फिर नहीं होगा. जन्नत के दरवाजे खुले रखना. औरंगजेबानं प्रतिज्ञा केली. असा राजा. जगातली पहिली सर्जिकल स्ट्राईक भारतामध्ये महाराष्ट्रात, महाराष्ट्रातल्या पुण्यात झाली. शाहिस्ते खानानं महाराजावर महाराजांनी शाहिस्ते खानावर स्वारी केली. काय होता राजा? आणि कल्याणच्या सुभेदाराची सून पुढे आली. राजे म्हणाले, वा, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो बदले छत्र. त्या महाराष्ट्राचा मी.